गोखले एज्युकेशन सोसायटीच्या नाशिक रोड येथील बिटको महाविद्यालयातील कनिष्ठ महाविद्यालय एच एस सी व्होकेशनल विभागातील पूर्णवेळ शिक्षक प्रात्यक्षिक संजय परमसागर सर हे नियमित नियत वयोमानानुसार एकतीस ऑक्टोबर रोजी एकूण सव्वीस वर्ष चार महिन्यांच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झाले. त्यानिमित्त सेवापूर्ती गौरव समारंभ विविध क्षेत्रातील मान्यवर, परमसागर कुटुंबीय, नातेवाईकांसोबत कुलकर्णी मंगल कार्यालय, नाशिक रोड येथे आयोजित करण्यात आला होता. संजय परमसागर यांनी आपल्या कार्यकाळात त्यांनी महाविद्यालयात शैक्षणिक अध्यापनाबरोबरच विविध उपक्रमात सहभाग घेतला. सांस्कृतिक विभाग प्रमुख, प्रेस आणि मीडिया प्रसिद्धी प्रमुख, महाविद्यालय वार्षिक अंक प्रकाशन सदस्य, विद्यार्थी सभा सदस्य, वार्षिक पारितोषिक वितरण प्रमुख अशा विविध जबाबदाऱ्या त्यांनी पार पाडल्या. याचबरोबर आपल्या गायन कलेचा छंद जोपासत विविध क्लबच्या माध्यमातून विविध ठिकाणी गायन कौशल्य सादर केलंय. तसेच सामाजिक क्षेत्रातही योगदान मोठे आहे. असे पुरस्कार यात बेस्ट टीचर पुरस्कार, भटके विमुक्त भूषण पुरस्कार, राष्ट्रीय समरसता पुरस्कार, राष्ट्रीय समाजरत्न पुरस्कार त्यांना प्राप्त झालेले आहेत. सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाप्रसंगी गोखले एज्युकेशन सोसायटीचे विभागीय सचिव doctor Ram Kulkarni, branch secretary doctor V N Suryavanshi, प्राचार्य डॉक्टर कृष्णा शहाणे, उपप्राचार्य डॉक्टर अनिल कुमार पठारे, डॉक्टर आकाश ठाकूर, डॉक्टर सतीश चव्हाण, कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्रणाली पात्रे, पर्यवेक्षिका आर एस पाटील, राजराजेश्वरी प्रतिष्ठानचे संस्थापक व माजी जिल्हाधिकारी रघुनाथ राठोड, प्राध्यापक राजेंद्र जोगी, प्राध्यापक डॉक्टर सुरेखा जोगी, निखिलनाथ जोगी, प्राध्यापक मनीषा देशमुख, राहुलनाथ वसावे, कृष्णनाथ वाघ जळगाव, सौ प्रतिभा चव्हाण, डॉक्टर माधुरी जाधव, अजय जाधव पुणे, कोमल मेहरौलिया, आर डी धोंगडे, अतुल धोंगडे, गणेश जाधव, चिनावल येथील काका भोजूनाथ व परमसागर परिवार, कुमारी जिज्ञासा शिंदे, कुमारी स्नेहल भालेराव, निर्मिती वैद्य आर्या यांनी मनोगते व्यक्त करत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास कनिष्ठ व महाविद्यालयातील प्राध्यापक तसेच विविध कराओके क्लबचे संयोजक प्रमोद कापडणे, मोना दिदी, मनोज वैद दीक्षित, राजन गायकवाड, रुपेश शिंपी यांसह गायक, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवर यांनी दीर्घायुष्य व भावी वाटचालीस तसेच उत्तम आरोग्यासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दिनेश गोविल यांनी केलं तर संयोजन व सर्व उपस्थितांचे स्वागत तेजस परमसागर यांनी करून प्रास्ताविक केले. यावेळी संजय परमसागर यांच्या कार्यकाळ वाटचालीतील चित्रफीत दृकश्राव्य माध्यमाद्वारे उपस्थितांना दाखविण्यात आली. सर्व उपस्थितांचे आभार शुभम परमसागर यांनी मानले. सुरेश कापरे यांनी ध्वनी व्यवस्था सांभाळली. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड.
ती जर साथ नसती तर मी परत अमळनेरला गेलो असतो आणि मी नाशिकमध्ये माझं करिअर होऊ शकलं नसतं. मी या ठिकाणी ते कृतज्ञता व्यक्त करतो करतो. नंतर मी डिप्लोमा जो नाशिकला म्हणजे धुळ्याला धुळ्यावरून मी पास केला, इलेक्ट्रिकल अँड मेकॅनिकल. त्यामुळे तो जो सुरुवातीला जो जॉब होता, मी सुरुवातीला सायकलवरती फिरलो तीन चार दिवस, सातपूर, अंबड सगळं पूर्ण पालथं घातलं.
तर तर माझ्या कवितेचं शीर्षक आहे फक्त आठवणी उरतील. सर्वप्रथम आदरणीय संजय परमसागर सर म्हणजेच माझे गुरुवर्य यांना सेवा सेवानिवृत्तीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझी कविता सुरुवात कवितेला सुरुवात करते. कवितेचं शीर्षक फक्त आठवणी उरतील. तुमच्याबद्दल बोलताना सर, तुमच्याबद्दल बोलताना शब्दही माझे अपुरे पडतील. सर, तुमच्याबद्दल बोलताना शब्दही माझे अपुरे पडतील. निरोप घेतला कॉलेजमधून सर, निरोप घेतला कॉलेजमधून, आता फक्त आणि फक्त आठवणी उरतील. तुमच्याबद्दल.
कधी वेगळं असं काउन्सिलरकडे जाण्याची गरज पडलीच नाही, कारण अ, त्यांनीच आम्हाला सगळं काउन्सिलिंग केली, मार्गदर्शन केले. बाकी अ, ते आणि त्यांनी आमचे सर्व डिमांड्स पूर्ण केले. बाकी त्यांचा सपोर्ट तर आम्हाला नेहमीच आहे सगळ्याच गोष्टीमध्ये. बाकी आता त्यांना एवढंच सांगतो की त्यांनी त्यांच्या हेल्थ आणि हॉबीजवर आता फोकस करावं. त्यांचे भरपूर लोकेशन्स वगैरे फिरण्याची त्यांची इच्छा आहे वेगवेगळे, त्यांनी ती चेकलिस्ट हळूहळू आता पूर्ण करावी. बाकी त्यांच्यातली एक गोष्ट जी कधीच नाही बदलणार ती म्हणजे त्यांची कामाला असले असलेली घेऊन जिद्द आणि त्यांची टाकलीत जाणारे एफ एफर्ट्स त्यांचे नेहमीच आम्ही लक्षात ठेवू. आणि बाकी त्यांना एक इंग्लिश कोट मी अ, या ठिकाणी डेडिकेट करतो, ती म्हणजे Dad, your hard work has paid off, now it's time for life to pay you back. आणि बाकी we are proud of you, Dad, आणि कॉंग्रॅच्युलेशन्स ऑन your retirement. बाकी आता सगळ्यांनी इथं जमलेल्यांनी अ, स- सगळ्यांनी इथं आल्याबद्दल धन्यवाद. तुमचे आशीर्वाद आमच्या सगळ्यांवर असेच राहू द्या. बाकी स्नेह स्नेहभोजनाची व्यवस्था बाजूला केलेली आहे, सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा. ठीक आहे, धन्यवाद.
हो या आफताब हो, जो भी हो तुम खुदा की कसम लाजवाब हो, चौदहवीं का चांद हो.
आपल्या सर्वांचे लाडके आणि आदरणीय परमसागर बाबा यांच्या सन्मानार्थ जमलो आहोत. तुमच्या या निवृत्तीच्या प्रसंगी तुमच्या सोबत असणे ही आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. सेवानिवृत्तचा खरा अर्थ म्हणजे तुम्ही दुसऱ्यासाठी काम करणे सोडून स्वतःसाठी जगणे सुरू करणे आणि आपल्या आयुष्यात आनंदी राहणे. बिटको कॉलेज येथे सव्वीस वर्ष चार महिने सेवा करून एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त झाले. तुम्ही कामाप्रती दाखवलेली निष्ठा आणि समर्पण हे खरं कौतुकास्पद आहे. मला आठवतं, जेव्हा जेव्हा मी तुमच्या घरी यायची, तुम्ही मला नेहमी तुमच्या मुलीसारखा जीव लावायचा. तुम्ही फक्त एक चांगले व्यावसायिकच नाही, तर फक्त उत्तम व्यक्ती आणि मार्गदर्शक आणि गायक आहात. तुमचा प्रेमळ स्वभाव, सकारात्मक दृष्टिकोन आणि कठीण प्रसंगांना सामोरे जाण्याची तुमची पद्धत आम्हाला नेहमीच प्रेरणा देत राहील. त्याचबरोबर आमच्या तुमच्या मितभाषी स्वभावातून, सेवाभावी वृत्तीच्या कार्यातून, कौशल्य विकासातून शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपल्या अंगीभूत कौशल्याने दैदिप्यमान यश संपादन केले. त्यांच्या मेहनतीमुळे अनेक प्रशिक्षणार्थ व सुसंस्कार झाले आहेत. त्यांना गाणं गाण्याची, वेगवेगळ्या ठिकाणी भेट देण्याची व फिरण्याची खूप आवड होती. शिक्षणाबरोबरच आपल्या गाण्यातून देखील आपली स्वतःची एक नवीन ओळख निर्माण केली. त्यांनी नेहमीच सर्वांना एकत्र ठेवले, सर्वांना मदत केली. आता नको घड्याळाची टिकटिक, नको कामाचा ताण, सेवानिवृत्तीनंतरचे आयुष्य जगा एकदम आनंदात. तुम्ही नेहमीच आमचा अभिमान राहिला आहात. तुमच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
म्हणतो, या जगात आव्हानं मोठी नसतात, तर ती पेलणारी माणसं मोठी असतात. साचेबद्ध मान्यतेचा मुकुट लिहिलेल्या बाबी खोडून काढण्यासाठी बोधाचं संकुचित बदललेली बुद्धिवादी निर्भय माणसं टाकतात पावलं संकटाच्या अलुवट वाटेवरती, कुठल्याच बहुमताची पर्वा न करता. कारण त्यांना फरफटणाऱ्या माणुसकीचे धिंडवरे थांबवण्यासाठी, विव्हळणाऱ्या पेशींच्या अंतरंगातील वेदनांना वाट करून देण्यासाठी, तुमचं आमचं जपलेलं माणूसपण मिळवण्यासाठी, कित्येक वर्ष बंदिस्त झालेली प्रगतीची कबाडं उघडी करून देण्यासाठी, उदासीनता, निष्क्रियता नेस्तनाबूत करून प्रगतीची कास धरण्यासाठी चिरंतन शांतता, प्रेम, अहिंसा यांचं वर्चस्व, अधिराज्य स्थापन करण्यासाठी चांगले संस्कार होणं गरजेचं आहे. आणि ह्या चांगल्या संस्कारामधून चांगलं नेतृत्व घडणं गरजेचं आहे. आणि हेच नेतृत्व घडवण्याचं काम संजयजी परमसागर आमच्या मामां करतायत आणि मामा पुढेही करत राहतील हीच सदिच्छा आहे आणि इतकाच आशावाद आहे. मला एक गोष्ट इथे नमूद करावीशी वाटते. माझा माझ्या आयुष्यातला जो समाज गौरव पुरस्कार मिळाला मला पहिला, तो संजय मामांमुळेच मिळाला. आणि माझ्या जन्माच्या पहिल्या दिवसापासून मला बघायला उत्सुक असणाऱ्या आमच्या वंदना आत्या असतील आणि माझ्या पायाला जेव्हा दुखापत झाली होती तेव्हा इतका गंभीर सिच्युएशन होती, इतकी गंभीर सिच्युएशन होती, तेव्हा माझ्या एका कॉलवर त्यांनी दहा मिनिटात मला हेल्प केली. त्यांनी काही न बघता जे माझ्यासाठी उभं राहिले. खऱ्या आयुष्यात आपण देव फक्त मंदिरात पाहतो, पण माझ्या आयुष्यात मी या विठ्ठल रखुमाईला आयुष्यात कधी विसरू शकणार नाही, यांचा मला सार्थ अभिमान राहील. असं म्हणतात, आपल्या माणसांना शब्दांचे तराजूत कधी तोलायचं नसतं, आपल्या माणसांना शब्दांच्या तराजूत कधी तोलायचं नसतं. आणि जिथे संजय मामा आणि वंदना आत्या तिथे फार बोलायचं नसतं, तिथे फार बोलायचं नसतं. ही लोक फक्त आहे ना लोककल्याणासाठी टाळ्या मिळवणारे नाहीत, तर खऱ्या अर्थानं लोककल्याणासाठी टाचा झिजवण्याचं करताय, काम करताय, याचा मला सार्थ अभिमान आहे.
ते आणि त्यांनी आमचे सर्व डिमांड्स पूर्ण केले. बाकी त्यांचा सपोर्ट तर आम्हाला नेहमीच आहे सगळ्याच गोष्टीमध्ये. बाकी आता त्यांना एवढंच सांगतो की त्यांनी त्यांच्या हेल्थ आणि हॉबीजवर आता फोकस करावं. त्यांचे भरपूर लोकेशन्स वगैरे फिरण्याची त्यांची इच्छा आहे वेगवेगळे, त्यांनी ती चेकलिस्ट हळूहळू आता पूर्ण करावी. बाकी त्यांच्यातली एक गोष्ट जी कधीच नाही बदलणार ती म्हणजे त्यांची कामाला असले असलेली घेऊन जिद्द आणि त्यांची टाकलीत जाणारे एफ एफर्ट्स त्यांचे नेहमीच आम्ही लक्षात ठेवू. आणि बाकी त्यांना एक इंग्लिश कोट मी या ठिकाणी डेडिकेट करतो, ती म्हणजे Dad, your hard work has paid off, now it's time for life to pay you back. आणि बाकी we are proud of you, Dad, आणि कॉंग्रॅच्युलेशन्स ऑन your retirement. बाकी आता सगळ्यांनी इथं जमलेल्यांनी स सगळ्यांनी इथं आल्याबद्दल धन्यवाद. तुमचे आशीर्वाद आमच्या सगळ्यांवर असेच राहू द्या. बाकी स्नेह स्नेहभोजनाची व्यवस्था बाजूला केलेली आहे, सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा.
तीस वर्षापूर्वी एक विद्यार्थी नोकरीच्या शोधात नाशिकला आला आणि हा हा म्हणता नाशिककर झाला. नोकरीतील सत्तावीस वर्ष आणि चार महिने सर्व्हिस करून आज सेवानिवृत्तीचा दिवस येऊन ठेपला. त्यावेळेस नोकरीसाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. सेल्समन म्हणून घरोघरी जाऊन वस्तू देखील विकल्या. इलेक्ट्रिसिटी बोर्डात एक वर्ष नोकरी केली. त्यानंतर काही दिवस मुलांचे क्लास देखील घेतले. सातपूर येथे कंपनीत देखील त्यांनी काही दिवस काम केले. त्यानंतर बिटको कॉलेजमध्ये त्याला नोकरी मिळाली. त्यासाठीही खूप संघर्ष करावा लागला. नोकरीमध्ये कॉलेजमध्ये नोकरी करीत असताना त्याने अनेक गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना मदत केली व अनेक विद्यार्थी त्यांनी घडवले.